नमस्कार मित्रांनो, तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरील या दहा फळकर पाठी चाललेल्या आहेत आता मुंबईला, मुंबई ठाणे ना, कल्याणला.
कल्याण.
मित्रांनो कल्याणला चाललेले आहेत आता ह्या फळकर पाठी. बघू शकता काही दोन दोन दात आहेत तर काही आदत आहे अजून, तुम्ही बघू शकता. आता आपण बोलूयात ग्राहकासोबत, त्यांच्यासोबत बोलूयात आणि काही दुधाच्या शेळ्या पण दिलेल्या आहेत. तर सागर भाऊ आहेत, सागर भाऊ या इकडे या, या दोघं बी या एका फ्रेममध्ये. तर मामा तुमचं नाव बी सांगा.
जनार्दन कोर, कल्याण मामनोली.
बर आणि
सागर कोर, मुक्काम पोस्ट मामनोली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
बर सागर भाऊ, कशा तुम्हाला आता या पाठींचा मेळ कसा लागला नेमकं, म्हणजे कुठं कशा बघितल्या काय?
नाही, यूट्यूबवर बघितलं होतं तुमच्या चॅनलला आपण सबस्क्रायबर केलं आहे आणि व्हिडिओ पण नेहमी बघतच असतो.
हम्म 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 बर,
जेव्हा तुमच्याकडे आल्या त्या तेव्हा बघितल्या आणि त्यानंतर तुम्हाला कॉल केला.
आता सौदा कसा होईल आपला, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन?
सौदा सौदा ऑनलाईनच व्हायला.
आणि ऑनलाईनमध्ये जशा दिसल्या तशा आता ऑफलाईनमध्ये आहे का पाठी भाऊ?
हो हो, त्यापेक्षा चांगले आहेत.
त्याच्यापेक्षा चांगलं आहे ना. हे बघू शकता मित्रांनो, आता दहा फळकर पाठी, आता एक पाट मित्रांनो अचानक लंगडायला लागली तर त्यांना त्या पाठीच्या जागेवर आपण एक दुधाची शेळी देत आहोत आपल्यातर्फे, कारण कसं आहे आपल्याला ग्राहक नाराज नको व्हायला. तर सागर भाऊ सौदा कसा होईल ते एकदा सांगा.
सौदा खूप चांगला आला.
त्यांची व्यवहार तुम्हाला पटला?
हो, चांगला आला.
हां, आणि किमतीच्या अनुसार तुम्हाला जनावर पटलं का?
हो हो, चांगलंच जनावर आहे किमती हिशोबाने.
हो, तुम्हाला पटलं?
हे चांगले आहेत.
आपल्या आता तुमच्याकडे घरी जवळपास पन्नास साठ शेळ्या आहेत, त्यांच्यापेक्षा तुम्हाला कसं वाटलं?
आहेत ना, व्यवस्थित आहेत.
ते
हां, आता दुधाच्या शेळ्या पटल्या दादा, सहा शेळ्या आपण तुम्हाला दुधाच्या देतोय, पटल्या ना?
हो हो हो, चांगलं हो.
बघू शकता मित्रांनो, हा विषय आहे. पाठी वगैरे बघू शकता आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आता ह्या ज्या मेन आठ पाठी आहे बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ पाठींचा सौदा होता पहिले, नंतर नऊ केल्या आणि नंतर दहा केल्या, असा विषय होता. आता माझा तुम्हाला आणखीन एक गोष्ट विनंती आहे मित्रांनो सगळ्यांना, या पाठींचा सौदा ऑलरेडी झाला होता एका ठिकाणी, दहा पाठी आणि एक बकराचा सौदा होता. कृपया करून सौदे करून विसार न मारता सौदे कॅन्सल करू नका कोणी. तुमच्यामुळे माझा चोवीस घंट्याचा वेळही वाया जातो. पुन्हा तुम्ही इसार न मारता पुन्हा म्हणता की उद्या टाकतो परवा टाकतो, असं करून मग जे ग्राहक येतं ते पण चालले जातं तुमच्या नादात. त्याच्यामुळं कोणीही मजाक करून सौदे करू नका. बरेच आता मी नाव घेत नाही, पण असं मजाक घेऊ नका कोणाची. आधी सौदे करतात नंतर मग नाही नाही म्हणतात, असे काही करू नका कोणी. आणि बाकीचं सौदा झाल्यानंतर पुन्हा मग फोन करून मागता की द्यायच्या का नाही द्यायच्या व्हिडिओ बघितल्यानंतर, असंही कोणी करू नका. बाकी सौदे आपले रिअल असतात, जे ऑनलाईन असतात तेच ऑफलाईन असतात. जनावरं मित्रांनो ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन चांगले मोठे मोठे दिसतात. आता यात तुम्हाला पाठींच्या वजनाचा अंदाज लागत नसेल, पण समोर समोर जर बघितलं तर पाठी एकदम कवळ्या आहेत आणि लुसलुशीत पाठी आहे, त्याच्यामुळं जो समोर येईल त्याला ते अंदाज कळून जातो.
आता ही जी आपली शिरोई काठेवाडी क्रॉस आहे हिचं बी ऑनलाईनच सौदा झालेला आहे मित्रांनो. आणि हे पिल्लूसुद्धा ऑनलाईनच दिलेलं आहे. त्याच्यानंतर फलटण फलटण आता ही एक अशा दोन तीन शेळ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहे मित्रांनो.
पराठा तालुक्यात जायच्या त्या फंटाला जायची ती एक
तर ऑनलाईन सौदा झाल्यानंतर शक्यतो इसार मारल्यानंतर कोणी सौदा कॅन्सल करू नये, अन्यथा तुमचा इसार तर एक तर वापस भेटणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्यावी. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही पूर्ण शंभर टक्के शुअर असाल तरच सौदा करावा, त्याच्यामुळे तुमचाही वेळ बर्बाद व्हायला नको आणि आमचाही वेळ बर्बाद व्हायला नको. बाकी दादाला सहा दुधाच्या शेळ्या दिलेल्या आहे, हे बघू शकता. ही एक होंडा, त्याच्यानंतर ही एक होंडा, ही एक शेळी, त्याच्यानंतर इकडे एक शेळी आहे, इकडे एक शेळी आहे पिळदार शिंगाची, आणि अजून एक शेळी हा ती दाखवली, आणि अजून एक शेळी आहे मित्रांनो तिकडं. आता या दोनमधली दादा जे घेतील ती बाकीच्या शेळ्याही तुम्ही बघू शकता.
दोन मधली कोणती तरी
अजून मित्रांनो आता लवकरच नवीन गाडी येईल, तर त्या हिशेबानं तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट खालच्या दिलेल्या नंबरवर करायचा आहे. गाव आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
झाला का?
दादा भाऊ तुम्हाला खरंच साडे दहा हजार रुपयांना पुरल्या का पुन्हा एकदा सांग, हां?
हो हो हो.
नाही तर मग काय व्हायचं, लोक म्हणतील पुन्हा लय माग लावल्या नवीन माणूस, तसं काही नाही ना मित्रांनो.
नाही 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 बरोबर.
नवीन माणूस अजिबात नाही. दादाकडे पहिले घरच्या किती शेळ्या आहे?
घरचे माझे पन्नास ते पंचावन्न आहेत.
पन्नास पंचावन्न जनावर दादाकडे आहे. तर तुम्हाला किमतीचा त्यांना सगळा अंदाज आहे, त्यांच्या भागात उलट आमच्यापेक्षा जास्त किमती, त्यांना वजनाचा बी अंदाज आहे.
हां.
नवीन माणूस आहे म्हणून एवढ्या लांब बोलून फसवणं वगैरे काही नाही. तुमचं मूळ गाव वगैरे कोणतं?
मामनोली, मुक्काम पोस्ट मामनोली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
मामनोली. बघू शकता मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये चाललेल्या आहे आता ह्या शेळ्या. एक चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, bye bye. मित्रांनो आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरील सहा दुधाच्या शेळ्या आणि दहा फळकर पाठी चाललेल्या आहेत मुंबई कल्याण ठाणेला. कल्याण ठाणेला ह्या शेळ्या चाललेल्या आहेत. मालक आहे तिकडे. सागर भाऊ, व्यवहार कसा झाला? एकदम ओके झाला ना?
चांगला आला. हो.
पाठी मित्रांनो साडेदहा हजार रुपयांना दिल्या आणि दुधाच्या शेळ्यांचा सौदा आम्ही गुपित ठेवलेला आहे. तसं शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता, लाकडी शेळ्या दिलेल्या आहे. लाकडी म्हणजे एकदम लंब्या लचक्या मापाच्या आणि उंच पूर्ण शेळ्या दिलेल्या आहे दादाला. सहा शेळ्या आणि दहा पाठी दिलेल्या आहेत मित्रांनो. बाकी फुल व्हिडिओ चॅनलवर येईलच, हा तर फक्त एक नोटिफिकेशन होती. बाकी रंधे भैय्या शेळीपालन फार्मला लवकरच कॉन्टॅक्ट करा. बघू शकता गाभण शेळ्या अजून आहेत, बघू शकता टॉप क्वालिटी गाभण शेळी, ही पिल्लावाली शेळी. दादाचं बजेट बसलं नाही, नाही तर ह्या शेळ्या तर खूप जबरदस्त होत्या. ही तेरे नाम तर आपण शॉक म्हणून ठेवले घरी. बाकी बघू शकता तुम्ही. <clears throat> चालेल मित्रांनो, भेटूया. Love you, bye bye. आता झाली बरं का ओके पॅकिंग एकदम. बघा मित्रांनो, फेक जोक व्यवहार नाही, एम एच झिरो पाच. <laughs> नाही तर माणसांनी झालेच गावातले लोक बोलिले चाटा आणून राहिले.
बाकी सागर भाऊ, विश्वास दाखवून तुम्ही एवढं तीनशे किलोमीटर आले, तुमचं मनापासून धन्यवाद. बाकी व्यवहार पटला तुम्हाला?
व्यवहार खूप चांगला आला,
हो, ओके, आनंद वाटला.
आनंद वाटला.
ओके, तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. होप सो तुम्ही आता फिरस्तीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तर काही अडचण येणार नाही त्यांच्यामध्ये. दोन चार महिने त्यांची लागवड नका होऊन देऊ. आता दोन दोन दात तर त्याच्यातले चार चार पाच पाठी तुम्हाला दाखवल्याच, बाकी चार पाच आदत आहे, त्यांना थोडं दात होऊस्तोवर जर लागवड नाही केली तर बेस्ट राहील.
हो.
बघू शकता मित्रांनो, शेळ्या वाढल्या तर आताच होईल त्या, आणि शेळ्या बी चांगल्याच व्यवस्थित काय. <laughs> आपले शंकरबाई गुलाल करून आले फर्स्ट टाइम, भारी वाटलं. शंकर्या बघू शकता गई रंधे भैया शेळीपालन फार्मवरून गाडी रवाना झालेली आहे. बाय बाय मित्रांनो, लव you all. आणि हा रंधे भैया शेळीपालन फार्म आणि हा बकासूर.